आजची रेसिपी एकदम इझी आहे. मुलांसाठी एक पौष्टिक नाश्त्याची रेसिपी आहे. गव्हाच्या पिठापासून झटपट होणारा असा नाश्ता आहे. यामध्ये भाज्या टाकल्या आहेत, त्यामुळे आणखीन हेल्दी बनलं आहे. मुलांना असा हेल्दी नाश्ता नक्की करून घाला, त्यांनाही नक्की खायला आवडेल. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. इथे गव्हाचा नाश्ता बनवण्यासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे रवा, रवासुद्धा जाड किंवा बारीक कसाही घ्या, दोन चमचे बेसन घाला, चवीनुसार मीठ टाका, दोन चमचे दही घाला. दही आंबट किंवा गोड असले तरी चालेल. आता ते सर्व मिक्स करून त्यामध्ये आपण या सर्व भाज्या टाकायच्या. तर प्रथम मी आलं आणि लसूणची जाडसर भरड टाकले, कांदा, टॅमॅटो, सिमला मिर्च, गाजर, कोथिंबीर आणि मिरची टाकले. भाज्या तुमच्या आवडीनुसार घ्या, त्याचे प्रमाण एक ते दोन चमचे ठेवा. हे सर्व टाकून झाल्यावर या पिठात हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. छानपैकी पिठाला लागलं पाहिजे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बॅटर बनवून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही, थोडं थिकच ठेवा. बॅटर जर पातळ झालं तर थोडंसं पीठ ॲड करा. पाव चमचा हळद टाका, हळदीने कलर पण छान येतो. हे बॅटर पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवा. पंधरा मिनटं झाली आहेत. पॅन गरम करून घेतला तर त्यावर थोडंसं तेल टाकून आपण हे गव्हाच्या पिठाची छोटी छोटी धिरडी टाकून घेऊया. हे गव्हाच्या पिठाची भाज्या टाकलेली धिरडी खूप पौष्टिक आहेत. मुलांना हा नाश्ता खूप आवडेल आणि हा पोटभरीचा नाश्ता आहे. या धिरड्यांना साईडने थोडंसं तेल सोडायचं. धिरड्याच्या वरची बाजू ड्राय झाली की पलटी मारून अशा दोन्ही बाजूनी धिरडी शेकवून घ्या. आता मी सर्व धिरडी घालून घेते. पॅन मोठा असल्यामुळे मी दोन ते तीन धिरडी एका वेळेला घालून घेते. अशी खरपूस भाजलेली धिरडी खूप छान लागतात, चविष्ट लागतात. असा हा पोटभरीचा झटपट हेल्दी नाश्ता नक्की करून बघा, मुलांना नक्की आवडेल. मुलांसाठी त्यावर थोडे चीज टाका, मुलंही खुश होतील. चपाती करायचा कंटाळा आला आणि खायचासुद्धा कंटाळा येतो, त्यावेळेला ही झटपट हेल्दी रेसिपी खूप छान आहे. व्हिडिओ पहिल्यांदाच कोणी पाहत असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.